नमस्कार. आत्ताच आपण जीवनचक्राच्या विकासाचे टप्पे बघितले. त्यातल्या कुठल्या टप्प्याबरोबर आपण काम करतो? तर पायाभूत स्तराबरोबर आपण काम करतो. जीवनचक्राच्या विकासाचे टप्पे पाहिले. आता आपण ज्या पायाभूत स्तराबरोबर काम करतो ना, त्या पायाभूत स्तराची रचना कशी केली गेली आहे हे बघूयात. नमस्कार. शैक्षणिक रचना आणि त्याची आकृती समजावून घेऊ. आता पुढील आकृती तुम्ही बघायची आहे, ती समजून घ्यायची आहे. पायाभूत स्तरामध्ये खास शिक्षणासाठी जीवनचक्राचे दोन टप्पे एकत्र केलेले दिसत आहेत. बघा बरं, लाल रंगाचा चौकोन पहा. आपल्या अंगणवाडीच्या कामाचा विचार करता आपल्याला मात्र वयोगट 3 वर्ष ते 6 वर्ष यांच्याच बरोबर काम करायचं आहे. हां, आपण अभ्यास करत असलेल्या नवीन अभ्यासक्रम अनुसार बालशिक्षणाचा विचार करताना मात्र 3 वर्ष ते 8 वर्ष या वयोगटाचा एकत्रित विचार केलेला आहे आणि बालशिक्षण अभ्यासक्रम आराखड्यात याच टप्प्याला पायाभूत स्तर असं नाव दिलेलं आहे. आता परत एकदा वर दिलेली विकास टप्प्यांची चित्र बघा, ती वाचा आणि विचार करून पुढच्या प्रश्नांची उत्तरं वहीत लिहा. मी इथे थांबते, तुम्ही पण थांबा आणि उत्तरं लिहा. धन्यवाद. आता हे चित्र बघताना मात्र सांगा, चित्र आपल्याशी खूप बोलतात की नाही? बघा बोलकी चित्र, आणि तुम्ही कदाचित स्वतःला इथे शोधू शकता.